फडणवीसांचे गुण काय आहेत मुळात? तर फडणवीस यांच्याकडे बाजूला वय आहे, कारण Sharad Pawar 78ला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला ते 38व्या वर्षी मुख्यमंत्री झाले, यंगेस्ट चीफ मिनिस्टर. फडणवीस झाले ते 44व्या वर्षी झाले. आज या गोष्टीला 10 वर्ष होऊन गेली, आज ते 55व्या वर्षी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. Sharad पवारांनी 4 वेळा मुख्यमंत्री तांत्रिकदृष्ट्या होऊन एकही टर्म पूर्ण केली नाही 5 वर्षाची. हे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले आणि 5 वर्षाची टर्म पूर्ण केली. त्यांच्यात गुण काय आहेत? तर एक ते कायद्याचे पदवीधर आहेत, त्यांना कायदा कसा बनवतात हे माहिती आहे, कायद्याचा अभ्यास आहे, हिंदू लॉ गोल्ड मेडलिस्ट आहेत. परदेशात एक छोटा 6 महिन्याचा कोर्स केल्यामुळे ते एक्सपोजर आहे. हिंदी इंग्रजी येतं, विदर्भातले असल्यामुळे हिंदी तर येतच, इंग्रजीही त्यांचं उत्तम आहे, मराठीवरही बऱ्यापैकी पकड आहे. म्हणजे मी त्यांना फार मोठे ओरेटर आहेत असं मानायला तयार नाही. महाराष्ट्रात एक राज ठाकरे वगळले तर ओरेटर नाही मोठा, आणि Sharad Pawar अर्थातच आहेत, मोठेच वक्ते आहेत. तसं फडणवीसांचा दुसरा गुण काय आहे तर ते अतिशय खालच्या शिडीपासनं वर आलेत, म्हणजे नगरसेवक पदापासनं आलेत. त्यामुळे ते ज्या वेळेला महापौर होते नागपूरला त्यावेळेला विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि नागपूर महापालिकेचा त्यांनी Congress चे आणि ते भाजपचे असल्यामुळे काही त्रास दिला होता आणि त्यातनं त्यांना सुप्रीम कोर्टापर्यंत लढावं लागलं नागपूर महापालिकेनं. ते फडणवीस महापौर असल्यामुळे त्यांचा तो अभ्यास खूप झाला, म्हणून ते खाजगीत अनेकदा विलासरावांचे आभार मानतात, त्यांच्यामुळे माझी तयारी खूप झाली. आणि ते बरोबर आहे की विरोधात काम करताना खूप सजग राहावं लागतं. सुप्रीम कोर्टापर्यंत लढल्यामुळे महापालिकांचे अधिकार काय आहेत, स्टेट गव्हर्नमेंट कसं दमन करू शकतं, हे सगळं त्यांनी जवळनं पाहिलं आहे. मग आमदार झाल्यावर त्यांनी त्यांचा अर्थशास्त्राचा अभ्यास आहे, बजेटची पुस्तिकाच त्यांनी लिहिली की बजेट कसं वाचावं, त्याचा मायन्यूट अभ्यास असल्यामुळे अर्थकारण कळतंय, महापौर म्हणून काम केलं आहे, शहराचा विकास कळतोय. त्यांच्याकडे जाण नसलेलं किंवा तितकीशी माहिती नसलेलं क्षेत्र कुठलं होतं ते पश्चिम महाराष्ट्र जिथे स्ट्रॉंग आहे ते सहकाराचं, म्हणजे सहकारी साखर कारखाना, सूत गिरण्या या सगळ्या गोष्टींचं. आणि टिपिकल अर्बन लीडर असल्यामुळे त्यांना ग्रामीण भागाची कितपत माहिती आहे असं एक शंका येऊ शकते त्यांच्या एकूण शहरी तोंडावळ्यामुळे. आज परिस्थिती अशी की पहिल्या टर्ममध्ये सुरुवातीला जी शंका त्यांच्याविषयी व्यक्त झाली, हा शहरी लीडर आहे, टिपिकल अर्बन मुलगा आहे, त्याच्यावर त्यांनी हाऊसमध्ये, ते हिंदी बेल्टमधले आहेत, नागपूरमध्ये हिंदी बोलली जाते, तुम्हाला माझ्यावर टीका होते, मी शेतीतलं मला काय कळतं, पण तुम्ही इथे माझ्यासमोर गाय आणा, मी दोहन करून दाखवतो असं ते म्हणले. तर अनेक मराठी पत्रांना हे काय काय म्हणणार, काय धुवून दाखवतो, काय आहे दोहन म्हणजे मी दूध काढून दाखवतो गाईचं, असं ते म्हणले होते. तर ही त्यांची प्रतिमा जी आहे शहरी, ती त्यांच्या सुविद्यपणामुळे, सुसंस्कृतपणामुळे. त्याच्या मागे आता पहिली 5 वर्ष मग फसलेला शपथविधी आणि मग Uddhav Thackeray यांनी केलेला विश्वासघात आणि ते जाऊन Congress ला मिळाले. त्यामुळे जे राज्य आपण विकासाच्या पथावर नेत होतो त्याला कशी खीळ बसली, म्हणजे मेट्रो कार शेडचा विषय असेल कांजूरमार्गचा, किंवा अनेक इन्फ्रा प्रोजेक्ट्स असतील, किंवा आपले सरकारसारखं पोर्टल असेल, ऑनलाईन करायचा जो फडणवीसांचा प्रयत्न आहे त्या सगळ्याला खीळ घातली गेली, नाणारसारखा प्रोजेक्ट थांबवला गेला. त्यामुळे त्यांना याची कल्पना आहे की सत्तेवर राहिल्यानंतर आपण काय करू शकतो आणि सत्तेवर असताना किती श्रूडली हे करावं लागतं. जसं पहिल्या टर्ममध्ये त्यांनी आपल्याच पक्षातल्या काही लोकांना बरोबर किनारे करणं किंवा बाजूला काढणं हे केलेलं आहे, संधी मिळेल तसं. ते म्हणतील मी काही केलं नाही, परिस्थिती वशात झालं, पण त्यांनी अतिशय मुत्सद्देगिरीने पक्षांतर्गत विरोधक मोडून काढले. दुसरीकडे शरद पवारांशी फडणवीसांची स्पर्धा या पद्धतीने त्याला रंग द्यायचा प्रयत्न केला आणि त्याची परिसीमा इतकी गाठली गेली की 19 साली सत्ता गेल्यावर आणि पहाटेचा शपथविधी फसल्यानंतर त्या शपथविधीचं वर्णन फडणवीसांनी गनिमी कावा असं केलं स्वतः. म्हणजे अजित पवारांच्या बरोबर जाऊन शपथ घेऊन मी गनिमी कावा केलो, मग तो गनिमी कावा 2.5 वर्षांनी यशस्वी झाला आणि अजित पवार फुटून त्यांच्याबरोबर आले. याचा अर्थ तो गनिमी कावा फसल्यावर ते शांत बसले नाहीत आणि त्यांनी त्याच्यात यश मिळवलं अजित पवारांना आपल्या बाजूला आणण्यात. याचा अर्थ ते सतत सक्रिय, म्हणजे राजकारणामध्ये यशस्वी व्हायला तोंडात साखर, डोक्यावर बर्फ आणि पायाला भिंगरी लागते. तर त्यांनी Eknath शिंदेशी संधान बांधून त्यांना शिवसेनेतनं बाहेर काढलं. ते भले नाकारत असतील पण Eknath शिंदेच्या आकांक्षा वाढवायला फडणवीस कारणीभूत आहेतच आणि Uddhav Thackeray यांचं नाकर्ते पण कारणीभूत आहे की त्यांनी ज्या प्रकारचं राजकारण केलं त्यातनं त्यांच्या हातातनं शिवसेनाही गेली आणि सरकारही गेलं, ही त्याची फळं आहेत. तीच गोष्ट शरद पवारांच्या बाबतीत आहे की Sharad Pawar मुत्सद्दी आहेत का कोणी शंका घेणार नाही, पण शरद पवारांनी अजित पवारांना अन्याय केला असणार असं वाटावं अशी आता परिस्थिती आहे. म्हणजे काल परवा सुद्धा विधानसभेमध्ये अजित पवारांनी विधानसभेचं उपाध्यक्षपद बनसोडेंना दिलं, अण्णा बनसोडेंना, त्यावेळेला जे भाषण केलं अण्णा बनसोडेंच्या गौरवाचं, त्याच्यात ते म्हणाले की मी पलीकडच्या बाजूच्या, विशेषतः आमच्या पक्षाच्या म्हणजे राष्ट्रवादीतने जे शरद पवारांबरोबर राहिलेत त्यांना हे सांगू इच्छितो की अजित पवार बरोबर गेलं तर काय फळ मिळतं हे तुम्हाला आता कळेल. म्हणजे त्यांनी आता आपला जो संघर्ष तो व्यवस्थित राहणार याची इंडिकेशन दिली आहे. हे करण्यात फडणवीसांची भूमिका आहे का, तर निश्चित आहे. म्हणजे एकीकडे राजकीय नेता मुत्सद्देगिरी म्हणून त्यांनी शिवसेना फोडण्यात रोल आहे, राष्ट्रवादीतनं अजित पवारांना काढण्यात रोल आहे, परत सत्ता मिळवण्यातही त्यांची भूमिका आहे. बरं, सत्ता मिळवल्यानंतर त्यांनी संयमाची परिसीमा गाठली की ज्या वेळेला 40 आमदार असलेले Eknath शिंदेंना मुख्यमंत्री करायची वेळ आली तेव्हा फडणवीसांनी आपल्या वरिष्ठांचा आदेश पूर्णपणे स्वीकारला.
म्हणजे आणि माझा स्वतःचा संशय असा आहे की वरिष्ठांनी आदेश वगैरे काही त्यांना दिला नाही, हे आधीच ठरलं होतं की यांनी उपमुख्यमंत्री व्हायचं. कारण भारतीय जनता पक्षाचं कॅरेक्टर असं नाही आहे की Uddhav Thackeray यांचं सरकार गेल्यावर फडणवीसांनी सांगितलं की Eknath Shinde एकटे शपथ घेतील आणि मी मंत्रिमंडळाबाहेर राहून रिमोट कंट्रोल राहीन किंवा त्याच्यावर लक्ष ठेवीन. हा अधिकार त्यांना नाहीच आहे, वरनच ठरवणार आहेत. ते म्हणाले याचा अर्थ वरच्या आदेशानेच म्हणले असतील असा माझा ठाम समज आहे. त्यामुळे त्यांनी उपमुख्यमंत्री व्हायचं हे आधीच ठरलं असेल. आणि मग मोदीजींनी 3दा फोन केला, नड्डांनी 3 ट्विट केले, तर भारतीय जनता पक्षाचं हे कॅरेक्टर नाही आहे की एखाद्या नेत्याला वरच्या कोणीतरी मनधरणी करावी, बाबा तू स्वीकार, असा हा पक्ष नाही आहे. आदेश येतो, नाही पाळला तर काय होते मुनगंटीवारांना दिसतंय आत्ता. त्यामुळे फडणवीसांनी उपमुख्यमंत्री व्हायचं आधीच ठरलं असेल, त्याप्रमाणे ते राहिले. त्या 2.25 वर्षात संयमाची परिसीमा त्यांनी गाठली. त्याच्या आधी Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाल्यावर त्यांच्या पत्नीवर अनेक प्रकारचे सोशल मीडियातनं आरोप झाले, त्यांना टरबुजा म्हणून हिणवलं गेलं, त्यांनी कुठेही संयम ढळू दिला नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला मागच्या वर्षीच्या त्यांना मराठवाड्यात पाय ठेवता आला नाही, इतकं वातावरण त्यांच्या विरोधात केलं गेलं त्यांच्या जातीमुळे. तो देखील त्यांनी संयम ठेवला आणि विधानसभा जिंकल्यानंतर आता उन्माद येऊ दिलेला नाही. ते म्हणतायत विरोधकांची संख्या कमी असली तरी आम्ही त्यांना मान देऊ, ते मान देत नाही आहेत, ते त्यांची अवहेलनाच करतायत, पण बोलताना मात्र गोड बोलतायत आणि कृतीतनं ते दाखवतात. तर फडणवीस 1-0 आणि 2-0 पेक्षा 3-0 हे त्यांच्यातले सगळे चांगले गुण आणि काही कदाचित भविष्यात नकारात्मक ठरतील असे सगळे गुण अतिशय झळाळून समोर येतात आणि त्याचा परिणाम जो आहे तो राज्याला अधिकाधिक दिसेल असं मला वाटतं. आणि मी जे आधी म्हणालो ते की फडणवीस 3-0 हे पूर्ण टर्म करतील 1-0 सारखे असं मला वाटत नाही, काही काळाने त्यांना केंद्रात घेतलं जाईल असं मला वाटतं.